हा जो भाग आहे, माझ्याबरोबर राहुलजी शेवाळे आहेत. शेवाळेवाडीतले अनेक नागरिक या ठिकाणी आहेत. हा.
मला वाटतं या प्रवृत्तीचा आपण सर्वांनी निषेध करणं गरजेचं आहे. ही प्रवृत्ती ठेचून काढणं त्या ठिकाणी गरजेचं आहे.
Pune रेल्वे स्टेशनचे नामकरण थोरले बाजीराव पेशवे यांच्याच नावाने करण्याच्या मागणीमुळे राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. खासदार मेधा कुलकर्णी यांच्या या मागणीवर विरोधकांकडून जोरदार टीका होत असतानाच भाजपचे Pune जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी महापालिकेच्या आवारात बॅनर लावून मेधाताईंना उघड पाठिंबा दिलाय. Pune रेल्वे स्टेशनमध्ये अधिकाऱ्यांसोबत झालेल्या बैठकीत भाजप खासदार मेधा कुलकर्णी यांनी Pune स्टेशनचं नाव थोरले बाजीराव पेशवे रेल्वे स्टेशन असं ठेवावं अशी मागणी केली. बाजीराव पेशवे यांचे ऐतिहासिक आणि पुण्याच्या विकासातील योगदान अधोरेखित करत त्यांनी ही मागणी मांडली. या मागणीला राष्ट्रवादी Congress sharadpawar गट आणि Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांच्याकडून जोरदार विरोध करण्यात आला. शिवसेनेकडून तर थेट वादग्रस्त बॅनर लावून खासदार मेधा कुलकर्णी यांच्यावर वैयक्तिक टीकाही करण्यात आली. त्यामुळे वातावरण चिघळले आणि शहरात खडाजंगीचं रूप घेतलं. या टीकेला प्रत्युत्तर देत भाजपचे Pune जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी Pune महापालिकेच्या आवारात बॅनर लावून मेधा कुलकर्णी यांना ठाम पाठिंबा दर्शवलाय. खासदार मेधाताई कुलकर्णी यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत असा संदेश असलेला बॅनर लावून त्यांनी विरोधकांवर पलटवार केलाय.
खासदार मेधाताई कुलकर्णी ह्या अतिशय अभ्यासू आणि एक संवेदनशील नेत्या आहेत. पुणेकरांचे प्रश्न त्या संसदेमध्ये अतिशय तळमळीनं त्या ठिकाणी मांडतात, त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतात, हे आपण त्या ठिकाणी पाहतो. त्यांनी जी मागणी केली होती की Pune रेल्वे स्थानकाला थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव द्यावं, ही त्यांची मागणी होती आणि मला वाटतं या मागणीला काही दुष्प्रवृत्तींनी त्या ठिकाणी विरोध केला. त्यांचे चुकीचे पोस्टर्स, चुकीचे बॅनर्स त्या ठिकाणी त्यांनी लावले. मला वाटतं Pune शहर हे एक सांस्कृतिक राजधानी आहे, Pune शहर हे विद्येचं माहेरघर आहे आणि ज्या पुण्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी सोन्याचा नांगर फिरवला, या छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांच्या एका महिलेला त्या ठिकाणी सो साडी चोळी देऊन त्याचा सन्मान केला होता. अशा पुण्यामध्ये छत्रपतींचं नाव घेऊन वावरणाऱ्या एका पक्षाच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी अशा प्रकारचे चुकीचे बॅनर्स लावणं, बुधवार पेठला मस्तानीचं नाव द्या, एका खासदाराचं विडंबन करणं, चुकीच्या पद्धतीने त्यांचे फोटो छापणं, हे मला वाटतं हे चुकीचं आहे. पुण्याच्या संस्कृतीला आणि या गोष्टी इतिहासाला हे मान्य नाही.
राहुलजी शेवाळे आणि त्यांच्या समवेत आलेल्या सगळ्यांचे मी सगळ्यांच्या प्रती आभार व्यक्त करते. त्यांनी समर्थनार्थ
खाली धर रे राजा, खाली धर रे राजा.
समर्थन दिलेलं आहे. प्रत्येकाला प्रत्येकाला आपली सूचना करण्याचा संविधानिक अधिकार आहे. ज्यांना जे नाव सुचवावं असं वाटत असेल त्यांना ते नाव सुचवण्याचा नक्कीच अधिकार आहे.
अरे यार.
मला जे वाटतं ते नाव सुचवण्याचा मला अधिकार आहे आणि त्याच्यावर योग्य तो काही निर्णय असेल तो शासकीय प्रशासकीय लेव स्तरावर हा घेतला जात असतो.
राहुल शेवाळे म्हणाले, थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्याची मागणी केली, निर्णय समिती घेते. फक्त राजकारण करण्यासाठी विरोधक खासदार मेधाताईंवर टीका करतात, हे पुण्याच्या संस्कृतीला शोभणारे नाही. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे आहोत. या पार्श्वभूमीवर शिवसेनेने पुण्यात कोथरूडमधील बाई बुधवार पेठेचं नामकरण मस्तानी पेठ करावं असा वादग्रस्त बॅनर लावला होता. या बॅनरवरून पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. एकीकडे ऐतिहासिक वारसा जपण्याचा मुद्दा तर दुसरीकडे त्यावरून उभा राहिलेला राजकीय वाद. Pune रेल्वे स्टेशनचं नामकरण प्रकरण सध्या शहराच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलंय.
मला वाटतं या प्रवृत्तीचा आपण सर्वांनी निषेध करणं गरजेचं आहे. ही प्रवृत्ती ठेचून काढणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि जी मागणी मेधाताईंनी केलेली, मला वाटतं ही त्यांची वैयक्तिक मागणी होती, त्यांना ती योग्य वाटली, त्यांनी त्याच्यावर अभ्यास केला होता. ज्यांनी विरोध केला त्यांनी त्यांची मागणी करावी. याच्यावर कोणाचं नाव द्यायचं हे हा निर्णय हा वरच्या पातळीवर होतो, त्याच्यावर एक समिती स्थापन करण्यात येते आणि ती समिती तो निर्णय घेत असते. मला वाटतं या गोष्टीचा आम्ही त्या ठिकाणी जाहीर निषेध करतो आणि मेधाताईंच्या या मेधाताईंच्या आम्ही त्या ठिकाणी पाठीशी आहोत.
गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एका छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.